देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्यानंतरची पहिली निवडणूक 1951 साली झाली. महाराष्ट्रातला बोरिवली विधानसभा मतदारसंघ निवडणूक 1951 सालची काँग्रेसचे उमेदवार माधव कृष्णा देशपांडे हे स्वातंत्र्य सैनिक होते, लेखक होते आणि दादा या नावानं परिचित होते. त्यांना 9253 इतकी मतं मिळाली आणि दादा आमदार झाले. 1957 साली काँग्रेसचे उमेदवार ईश्वरलाल पारेख यांना 26,831 इतकी मतं मिळाली, विजय झाले. 1962 साली काँग्रेसचे उमेदवार ईश्वरलाल पारेख यांना 55,940 इतकी मते मिळाली आणि ते विजय झाले. 1967 साली जयजी दातानी यांना 24,148 इतकी मते मिळाली आणि ते विजय झाले. 1972 साली काँग्रेस पक्षामधून द्वारकानाथ पालकर यांना 41,889 इतकी मतं मिळाली आणि ते विजय झाले. मात्र याच मतदारसंघामध्ये सांगलीचे सुपुत्र म्हणजे सांगली जिल्ह्यात ज्यांनी जन्म घेतला असेच आटपाडी गावचे सुपुत्र, ज्यांचं शिक्षण पुण्यात झालं असे आमदार म्हणजे 1978 साली जनता पक्षामधून ज्यांनी उमेदवारी घेतली आणि ते निवडून आले असे राम नाईक यांना 60,510 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 1980 साली भाजप पक्षामधून पुन्हा एकदा राम नाईक यांना 34,513 इतकी मते मिळाली आणि विजय झाले. 1985 साली राम नाईक पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमधून 59,981 इतकी मते घेऊन विजय झाले. 1990 साली भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हेमेंद्र मेहता यांना 96,038 इतकी मते मिळाली, विजय झाले. 1995 साली भारतीय जनता पक्षामधून पुन्हा एकदा हेमेंद्र मेहता यांना 1,63,639 इतकी मते मिळाली, विजय झाले. 1999 साली हेमेंद्र मेहता हे 1,27,784 इतकी मते घेऊन विजय झाले. 2004 मध्ये भारतीय जनता पार्टीमधून गोपाळ शेट्टी हे 1,52,682 इतक्या मताने विजय झाले. 2009 साली भारतीय जनता पार्टीमधून गोपाळ शेट्टी हे 68,893 इतक्या मताने विजय झाले. 2014 साली भारतीय जनता पार्टीमधून विनोद तावडे हे 1,08,206 इतक्या मताने विजय झाले. 2019 साली भारतीय जनता पार्टीमधून सुनील राणे हे 1,23,522 इतक्या मताने विजय झाले आणि 2024 साली भारतीय जनता पार्टीमधूनच संजय उपाध्याय यांना 1,39,947 इतकी मते मिळाली आणि ते विजय झाले. खऱ्या अर्थानं 27 वर्ष काँग्रेस, 44 वर्ष भाजपा असा हा मतदारसंघ पाहिला तर 1978 ते 2024 पर्यंत सतत भाजपचा उमेदवार याच मतदारसंघामध्ये निवडून येतो. म्हणजे मोदींची लाट ही 2014 पासून आहे, मात्र 1978 पासून हा मतदारसंघ भाजपसाठी मानला जातो आणि इथली लोक भाजप पक्षाला मतं देतात. त्यामुळंच 1978 पासून याच मतदारसंघामध्ये भाजपचं काम मोठ्या प्रमाणात आहे हे नाकारता येणार नाही. पाहूया पुढच्या घडामोडी राजकीय कथाच्या माध्यमातून. या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.